एक तर तिसरी आघाडी या शब्दालाच आमचा आक्षेप आहे, कारण ते दोघे पहिले दुसरे आणि आम्ही तिसरे असं का? कारण गेल्या पाच वर्षामध्ये दोघेही आलटून पालटून अडीच अडीच वर्षे सत्तेवर होते. पुऱ्या महाराष्ट्राची वाट लावून ठेवलेली आहे आणि त्यांना पहिले आणि दुसरे कशासाठी म्हणायचं असा आमचा खरा सवाल आहे. पण आम्ही एक व्यापक आणि आश्वासक अशी आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात आमचा अजून प्रयत्नच आहे, त्याला अजून निश्चित असं सुरुवातीला शेतकरी चळवळीशी संबंधित असणारे बी आर एस, ज्याचं आता रूपांतर एम आर एसमध्ये झालेलं आहे, ते माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे, दुसरे शरद जोशी प्रणित संघटनेचे प्रमुख माजी आमदार वामनराव चटप साहेब आणि मी, अशी आम्ही एक बैठक घेऊन पहिल्यांदा शेतकरी चळवळीतले सगळे घटक एकत्रित करायचा असा निर्णय घेतला. त्याच्या दोन मेळावे सुद्धा आमचे झाले. त्याच्यानंतर आमच्याबरोबर माजी सैनिक आले, त्याच्यानंतर महाराष्ट्र विकास आघाडी आली, विद स्वतंत्र विदर्भवादी संघटना आमच्याबरोबर आली आणि आता Prakash Ambedkar साहेबांच्यावर आमची चर्चा अजूनही चालू आहे. कारण आमचा एक असा प्रयत्न आहे, आता संभाजीराजे तर आज भेटा आम्ही भेटतोयच, बच्चू कडू पण आज भेटतायत. प्रयत्न प्रयत्न असा आहे की या महाराष्ट्रामध्ये चळवळीची पार्श्वभूमी असणारे अनेक छोटे मोठे पक्ष आहेत, आर पी आयचे अनेक घटक आहेत आणि या सगळ्यांची पार्श्वभूमी ही चळवळ आहे. जनसामान्यांचे प्रश्न घेऊन हे सातत्यानं लढत असतात. अनेक सामाजिक संघटना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि हे सारे लोक चार वर्षे दहा महिने सतत जनतेचे प्रश्न घेऊन लढत असतात. कुणी महिलांच्या प्रश्नावर, कुणी विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर, कुणी असंघटित कामगारांच्या प्रश्नावर, कुणी शेतमजुरांच्या प्रश्नावर, कुणी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, अशा वेगवेगळ्या चळवळी आमच्या चालू असतात, शहरात चालू असतात, ग्रामीण भागामध्ये चालू असतात. परंतु चार वर्ष दहा महिने हे सगळे लढणारे लोक काम करत असताना निवडणुका जाहीर झाल्या झाल्या पांढरे डगले घातलेले लोक रस्त्यावर येतात. प्रस्थापित राजकारण्यांनी भ्रष्ट मार्गाने कमावलेला पैसा खर्च करून पैशाची उधळपट्टी करायचे, संवेदनशील विषया विषयाला वर वाद निर्माण करायचे आणि जातीय धार्मिक ध्रुवीकरण करायचं आणि मतांची ही सगळी लयलूट करायची. असं ही जे काय महाराष्ट्रामध्ये सध्या चालू आहे त्याला छेद देऊन प्रश्नावर आधारित प्रत्येक मतदारसंघ निहाय एखादा आश्वासक चेहरा शोधून घेऊन त्याच्या पाठीमागं आपली सगळी चळवळीतल्या लोकांची पुण्याई पाठीमागं लावून असे आश्वासक चेहरे उभे करायचे आणि येणाऱ्या विधानसभेच्या सभागृहामध्ये त्यांच्यावर अंकुश ठेवायला काही लोकांना पाठवायचं, असं नियोजन आमचं सध्या चालू आहे.
मात्र सर, सध्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्याचबरोबर महाविकास आघाडी याच्यामध्ये सत्तेमध्ये होती. अजित पवार तिकडे महायुतीसोबत गेले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यामध्ये आणली. या सगळ्या महाविकास आघाडीचा प्रचार आणि महायुतीच्या प्रचारासमोर तुमची आघाडी नक्की कोणते विषय घेऊन जाईल आणि लोक तुम्हाला स्वीकारतील असं तुम्हाला वाटतं?
प्रश्न हे लोक प्रश्नावर बोलतच नाही आहेत. मी मगाशी सांगितलं, अडीच अडीच वर्ष दोघंही सत्तेत होते, काय दिवे लावले? आज महाराष्ट्रामध्ये महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, काय अवस्था आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. ह्या क्षणापर्यंत तीन हजार तीनशे कोटी रुपयाची स्कॉलरशिप महाराष्ट्रामध्ये थकीत आहे. विरोधी पक्षानं तरी हा मुद्दा उचलला का? मग विद्यार्थी शिकणार कसे? स्कॉलरशिप कुणाला दिली जाते? गरीब विद्यार्थी, गरजू विद्यार्थी. आणि त्या विद्यार्थ्यांना तुमच्या दृष्टिकोनातून ती रक्कम किरकोळ असेल, पण त्यांच्या दृष्टिकोनातून ती रक्कम मोठी असते. त्यांनी शिकायचं कसं काय? शिक्षण अर्धवट सोडायचं काय? बेरोजगारांची संख्या मोठी आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय केले? बेरोजगारांचे प्रश्न हाताळले का? तर त्याचबरोबर शेतमजुरांचे आहेत. महाराष्ट्रामध्ये असंघटित जो कामगार वर्ग आहे, विशेषतः सफाई कामगार असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करणारे किंवा अन्य वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आउटसोर्सिंगच्या नावाखाली या कामगारांचं मोठ्या प्रमाणामध्ये शोषण व्हायला लागलेलं आहे. ठेकेदार अमाप पैसा कमाव कमवत आहेत आणि त्यांची गुंडागर्दी, त्यांचं या कामगारांचं त्यांच्याकडून होणारं शोषण, हे सगळे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न कोण घेणार?
म्हणजे हे प्रश्न तुम्ही घेऊन तर जातायच, मात्र तुम्ही मध्यंतरी ओल्या दुष्काळाची पाहणी केली, राज्य सरकारकडून सुद्धा पंचनामे सुरू झाले आहेत. ठोस मदत शेतकऱ्यांना मिळते असं तुम्हाला वाटतंय?
आमच्या त्या पाहणी दौऱ्यामुळं एक फरक पडला की विमा कंपन्या जागा झाल्या, सरकारनं त्यांच्या त्यांना खडबडून जागा केलं आणि पंचनामे होऊन काही ठिकाणी अग्रिम रक्कमा देण्यासंदर्भामध्ये कारवाई सुरू झाली. पण शंभर टक्के जिथं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी विम्याची संरक्षित रक्कम पूर्णपणे द्यायला पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि त्या पद्धतीनं आमचा पाठपुरावा चालू आहे. एक तर केंद्र सरकारच्या धोरणामुळं कांद्याचे भाव पडले, कारण कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली. सोयाबीनचे भाव पडले, कारण मोठ्या प्रमाणामध्ये पाम तेल आयात केलं, आयात तेलावरचं आयात शुल्क कमी केलं, त्याचा परिणाम सोयाबीनच्या दरावर झाला. नऊ हजारवरून सोयाबीन चार हजारपर्यंत कांद्या खाली आला. त्याचबरोबर साखरेच्या निर्यातीवर बंदी घातल्यामुळं ऊसाला किमान एक हजार रुपये भाव कमी मिळाला. तीच परिस्थिती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातल्यामुळे धानाला भाव नाही आहे. मका दहा हजार टन आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे मक्याला भाव नाही आहे. दूध भुकटे दहा हजार टन आयात करण्याचा निर्णय घेतल्यामुळं दुधाचे भाव ढासळलेले आहेत. म्हणजे हे सारे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते केंद्र सरकारच्या धोरणामुळं, आणि त्यामुळं आज शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणामध्ये वाढ व्हायला लागलेली आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतायत. तेव्हा ह्या प्रश्नावर विरोधी पक्षाने तरी आवाज उठवलाय का? हे सारे प्रश्न घेऊन आम्ही लढतोय आणि हे प्रश्न सुटल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
तुम्ही आता उल्लेख केला की मनोज जरांगे आणि Prakash Ambedkar यांना आम्ही एकत्रित आणण्याचा प्रयत्न करतोय, मात्र मध्यंतरी Prakash Ambedkar असं म्हणाले की ज्या ठिकाणी मनोज जरांगे आहेत त्या ठिकाणी मी जाणार नाही. राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, दुसरीकडे पंढरपूरमध्ये धनगर बांधव आंदोलन करतायत, ओबीसींचं मागणी आहे की बाबा आमच्या हक्काचं आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला देऊ नका. आरक्षणाचा गुंता वाढतोय, त्याला जबाबदार नक्की कोण आहे? आणि मनोज जरांगे आणि Prakash Ambedkar जर तुमच्यासोबत एकत्रित आले तर नक्की काय फरक?
नाही, एक तर एकत्रित यायचं असेल तर किमान समान कार्यक्रमावर यावं लागेल, त्यासाठी काही मुद्दे सोडावे लागतील आणि मुळामध्ये एक आश्वासक असा प्रकारचा पर्याय द्यायचा असेल तर प्रत्येकाला थोडे थोडे आपले मुद्दे सोडावे लागतील आणि किमान समान कार्यक्रमावर आधारित एकत्रित यावं लागेल. शेवटी बघा, हे आरक्षणाचे प्रश्न निर्माण होतात, कशामुळे निर्माण होतात? कारण मोठा वर्ग आपला ग्रामीण भागामध्ये येतो आणि ग्रामीण भागातला मुख्य व्यवसाय आहे तो शेती. तो शेती व्यवसाय मोड मोडून पडल्यामुळं किमान नोकऱ्यामध्ये किंवा शिक्षणामध्ये तरी आरक्षण आपल्याला भेटावं अशी प्रत्येकाची अपेक्षा वाटणं साहजिक आहे, ते काही चुकीचं नाही आहे. परंतु त्याचं मूळ दुखणं काय आहे ते दुखणं बघितलं पाहिजे. आणि यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला जो शेतकऱ्यांचा आसूड आहे हा ग्रंथ जर वाचला तर हे सारे प्रश्न कशामुळे निर्माण झालेले आहेत त्याचं उत्तर आपोआप मिळेल. शहरामध्ये सुद्धा बेरोजगारीचा प्रश्न आहे, कारण सरकारचं धोरण कसं आहे की मोठमोठे उद्योग उभारणे आणि त्याच्यामध्ये ह्या उद्योगामध्ये अगदी ए आय पासून ते ऑटोमायझेशन पर्यंत सगळं भांडवलाचा उपयोग करून वापर केला जातो आणि त्यामुळे तिथला रोजगार कमी व्हायला लागलेला आहे आपल्याला रोज. आणि मग आपल्याकडं पुढे समस्या काय आहे तर एकशे चाळीस कोटी लोकांचे दोन हात आहेत, त्या हाताला काम देणं ही समस्या आहे. आणि त्यामुळं जर अशा अवजड आणि मोठमोठ्या भांडवली गुंतवणुकीच्या परंतु कमी रोजगार देणाऱ्या उद्योगाकडे लक्ष न देता जे स्मॉल स्केल इंडस्ट्री आहे, लघु उद्योग जे आहेत त्याला चालना दिली तर अनेक हात त्याच्यामध्ये गुंततील आणि त्यांना रोजगार मिळेल. आणि या पद्धतीनं आपला दृष्टिकोन असला म्हणजे जपा जपानमध्ये सुद्धा लोकशाहीची लोकसंख्येची घनता जास्त असताना सुद्धा त्यांनी ज्या कौशल्यानं लोकसंख्येचा उपयोग करून घेतला तर चीनने त्याच पद्धतीने केलं, तसं कुठेतरी आम्हाला करावं लागेल.
अ, राजकीय प्रश्न आहे. अ, अजित पवार सध्या महायुतीसोबत आहेत. अजितदादा असं म्हणाले की बारामतीकरांसमोर इतकी कामं करून सुद्धा लोकसभेला जो काही परिणाम व्हायचा होता तो झाला. अ, हा नक्की कशाचा परिणाम म्हणायचा की ते असं म्हणतात की अ, न सांगता केलेल्या कामाची अ, किंमत जी आहे तो लोकांना राहत नाही.
ना ते काय म्हणतात ते त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांच्या चुलत्या पुतण्याच्या भांडणात आम्ही कशाला पडायचं. पण ही गोष्ट खरी आहे, सध्याचं जग हे ह्याचं प्रसिद्धीचं जग आहे. चिमूटभर करायचं आणि मूठभर केलं म्हणून सांगायचं असा हा जमाना आहे. त्याचा फटका मलाही कमी अधिक प्रमाणात बसतोच.
अ, तिसरी आघाडी अ, राज्यामध्ये आता तुम्ही असं म्हणताय की नाही, तिसरी आघाडी हे नाव नको, आम्ही पहिल्या आघाडीतले नेते आहोत. अ, आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जर युती झाली तर महाविकास आघाडी आणि महायुतीला पर्याय भेटेल असं तुम्हाला वाटतं?
परिवर्तन घडवायचं म्हणून परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून या साऱ्यांना एकत्रित करायचा प्रयत्न मी करतोय. पण ही परिवर्तन आघाडी ही सामुदायिक नेतृत्वाची असेल, कुणी नेता नसेल, कुणी कार्यकर्ता नसेल, सामुदायिक एक सुकाणू समिती असेल आणि त्या सुकाणू समितीच्या माध्यमातून या आघाडीचं वाटचाल राहील अशा प्रकारचं एक कच्चं धोरण आम्ही ठरवलेलं आहे.
आपण पाहतोय की अ, आगामी विधानसभा.